मालदन वर्सेस कराटे दोन्ही संघांना तीन षटकांची एक इनिंग असेल. तीन षटकांसाठी पंधरा मिनिटांचा वेळ दिला जा अठरा चेंडूंचा हा खेळ म्हणजे पंधरा मिनिटात तुम्हाला एक इनिंग संपवणं गरजेचं असेल, नाहीतर तुम्हाला पेनल्टीला सामोरं जावं लागेल असं आयोजकांकडून आम्हाला सांगण्यात आले, त्यापर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे लगेचच आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे मालदन संघ.
परत सत्यजित आला. परत सत्यजित आणि ऋषी झाला का?
हा,
इकडचा सत्यजित आणि इकडचा ऋषी. अरे ती बारकी पोरं कुठे गेली ती?
यांची होती.
वाल्यांना बोलवा.
कृपया कराटे संघ, सॉरी निसरे संघ, कराटे संघ आणि आपला बारावा खेळाडू आमच्या समालोचन कक्षामध्ये पाठवायचा आहे. कराटे संघाला विनंती असेल की आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या समालोचन कक्षामध्ये पाठवा. सामना आपण पाहतोय मालदन वर्सेस कराटे, म्हणजेच आई वडजाईदेवी मालदन वर्सेस जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे. मालदन संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजीसाठी पाचारण केलंय ते जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे संघाला. सलामीची फलंदाज अर्थातच एका बाजूला शतायू असेल तर दुसऱ्या बाजूला असेल तो ऋषी. दोन्ही नावाजलेले फलंदाज आपण मैदानात पाहतोय. पंचांचा ग्रीन सिग्नल आपल्यापर्यंत पोहोचतोय. सामना चालू झाल्याची खूण करतोय. तीन षटकांसाठी पंधरा मिनिटांचा अवधी. पहिला चेंडू नितीन याच्या मार्फत. पहिल्याच चेंडूवरती मोठा घणाघाती प्रहार करायचा इरादा होता तो शतायूचा आणि तदनंतर मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला मिळवण्याच्या दिशेने पाहायला मिळाले. चेंडूची फेकी होते तोपर्यंत मात्र दोन धावा पळून पूर्ण केल्या गेल्या ते शतायूच्या मार्फत. या दोन धावांनी संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा झालाय. मर्यादित तीन षटकांच्या या सामन्यामध्ये पहिलं वहिलं पॉवर प्लेचं षटक. पहिल्या पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये मोठा धावांचा डोंगर उभा करायचा या इराद्याने उतरलेली ही जोडगोळी आणि तदनंतर शतायूच्या बॅटमधून निघालेल्या दोन धावा. यावेळी मात्र मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, चेंडू बराच काळ हवेमध्ये, कोणताही क्षेत्ररक्षक मात्र तिथे झेलखाली दिसला नव्हता. तदनंतर मात्र चेंडू जातोय वन बाउन्स चौकार. या चार धावांनी संघ पोहोचतोय सहा या धावसंख्येवरती, म्हणजेच अर्ध डझन धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल ते कराटे संघाकडून शतायूच्या मार्फत होताना आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती आता नितीन याला थोडासा विचार करावा लागेल, कोणत्या पद्धतीने चेंडू हाताळावा लागेल हे मात्र विचार करावा करण्याची गोष्ट असेल. पहिलं पहिलं पॉवर प्लेचं षटक.
यावेळी पुढे होऊन उकरण्याचा प्रयत्न, इथे मात्र पुन्हा एकदा चेंडू बराच काळ हवेमध्ये, चेंडूचा नीटसा अंदाज घेताना आला नाही क्षेत्ररक्षकांना आणि तोपर्यंत मात्र पुन्हा एकदा दोन धावांची लहर मैदानात उमटवली जाते. दोन धावांनी पुन्हा एकदा संघाची धावसंख्या आठ या धावसंख्येवरती आपल्याला पाहायला मिळते. बिनबाद आठ अशी धावसंख्या. पहिलं पहिलं षटक चालू असताना म्हणजेच अठरा चेंडूची ही इनिंग पंधरा मिनिटात संपवायची आणि त्यासाठी मात्र इथे दोन्ही संघ सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळी खोदून मारण्याचा प्रयत्न, एक धाव निश्चित मिळते. एका धावेने संघ पोहोचतोय नऊ या धावसंख्येवरती. पहिल्या पहिल्या पॉवर प्लेच्या षटकात एक चांगली समाधानकारक सुरुवात म्हणावी लागेल ती कराटे संघाकडून शतायू करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र प्रथमच स्ट्राईकला येतोय तो फलंदाज ऋषी. यावेळी मात्र ऋषीला फसवणारा चेंडू नितीन याच्या गोलंदाजी मार्फत आपण पाहिलाय. इथे चेंडूचा आणि बॅटचा नीटसा संपर्क झाला नाही, त्यानंतर चेंडू गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. यष्टीरक्षकाने आपलं काम चोख बजावलंय, चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या स्थिरावलेली आपण पाहतोय बिनबाद नऊ अशी धावसंख्या. पुढचा चेंडू पुन्हा एकदा स्लोअर पद्धतीचा चेंडू, यावेळी पुन्हा एकदा फलंदाजाला बीट केलंय, पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता आपण पाहतोय. म्हणजेच पहिल्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या बिनबाद नऊ अशी धावसंख्या. शेवटची दोन चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळवलंय, म्हणजे कुठेतरी थोडासा दबाव टाकण्याचा प्रयत्न जरूर झाला होता तो नितीन याचा आणि इथे मात्र ऋषीला सूर गवसला नाहीये आणि तदनंतर मात्र पहिल्या षटकाची समाप्ती झाली आहे. आता पुन्हा एकदा स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळेल शतायुषी, ज्या शतायुषीने पहिल्या षटकामध्ये एक मोठा चौकार लगावला होता आणि तोच आता आपल्याला स्ट्राईकला पाहायला मिळेल. म्हणजे आता कुठेतरी पुन्हा एकदा आशा पल्लवित होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत ते संघ कराटे संघाकडून. अकरा अशी धावसंख्या. पुढचा चेंडू विशाल याचा. आता मात्र खूपच चेंडू खराब चेंडू म्हणावा लागेल. ऑफस्टिकच्या खूपच बाहेरचा चेंडू, पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच एका अवांतर धावेने धावसंख्येत भर पडलेली पाहायला मिळते. बारा ही धावसंख्या धावफलकावरती लागते. एक डझन ही धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. दुसरं षटक चालू असताना मर्यादित तीन षटकांच्या या सामन्यामध्ये आता मात्र मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न शतायुषचा आणि नक्कीच या ठिकाणी चेंडू जातोय सीमारेषा पार षटकार. ज्या मोठ्या फटक्याची नितांत गरज होती अर्थातच कराटे संघाला आणि त्याच मोठ्या फटक्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळाला तो फलंदाज शतायुषू आणि आता मात्र यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाजांवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आता मात्र सुरेख चेंडू म्हणावा लागेल तो गोलंदाज विशालाचा. एक मोठ्या फटक्यानंतर पुन्हा एकदा पुनरागमन करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो गोलंदाज विशाल. निर्धाव चेंडूची सांगता आपण पाहतोय. अठरा ही धावसंख्या धाव फलकावरती आपण पाहतोय. दुसरं षटक चालू असताना पुन्हा एकदा शतायुषीचा मोठा फटका. यावेळी मात्र फटक्यामध्ये ताकद नव्हती, नजाकत नव्हती आणि तदनंतर मात्र चेंडू अलगद जाऊन विसावतो तो क्षेत्ररक्षकाच्या गोदीमध्ये आणि इथे मात्र झेलबाद होऊन परतावं लागेल. पहिला गडी बाद होतोय जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे संघाचा शतायुषी याच्या रूपामध्ये. एक गडी बाद, अठरा अशी धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. दुसरं षटक चालू असताना आता मात्र नवीन फलंदाज अनिल मैदानात सरसावताना आपल्याला पाहायला मिळेल. शतायुषीची जागा घेण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतोय. अनिल सुद्धा शतायुषीच्या पावलावर पाऊल ठेवून फलंदाजी करेल का, मोठे फटके लगावण्यात यश मिळेल का, हे मात्र येणारा काळ ठरवेल आणि हे पाहण्याजोगं असेल. कारण एक क्रिकेटची ही जुगलबंदी आपण पाहतोय. अर्थातच मळाईदेवी चषक दोन हजार पंचवीसचा आपण थरार अनुभवतोय. पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ही क्रिकेटची स्पर्धा, पहिलं पर्व आणि यातच आलं सर्व. आणि या पहिल्या पर्वाचा इतिहास घडवण्यासाठी कोणता संघ पुढेच्या फेरीत प्रवेश करेल हे मात्र पाहण्याजोगं असेल. सुरेख टप्पा म्हणावा लागेल तो विशालाचा. आता मात्र विशालला सूर गवसल्यासारखा वाटतोय आणि इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता आपल्याला पाहायला मिळाली आहे. शेवटचा चेंडू, या षटकाचा शेवटचा चेंडू हाताळण्यासाठी विशाल सज्ज असेल. फलंदाजीसाठी फलंदाज अनिल तयार असेल. यावेळी पुन्हा एकदा पॉईंटच्या डोक्यावर मारण्याचा प्रयत्न जरूर केला होता, परंतु चेंडूचा आणि बॅटचा नीटचा काही संपर्क नाही आणि तदनंतर निर्धाव चेंडूची सांगता आपल्याला पाहायला मिळाली. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद, अठरा अशी धावसंख्या. म्हणजे पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये नऊ धावा खर्च केल्या होत्या त्या नितीन याने आणि त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळाला तो विशाल. विशालने सुद्धा नऊ धावा खर्च केल्या, परंतु एक गडी मात्र बाद करण्यात यश मिळवले आणि तोच मोहरा अर्थातच शतायुषी जो मोठ्या फटक्या लगावण्यात यशस्वी झाला होता त्याला मात्र तंबूत परतवण्यात यश मिळवले. म्हणजेच एक गडी बाद अठरा अशी धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. आता मात्र शेवटचा हाणामारीचं षटक, मर्यादित तीन षटकांचा हा सामना. आतापर्यंत धावसंख्या आपण पाहतोय एक गडी बाद अठरा अशी धावसंख्या जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे संघाची. आता मात्र गोलंदाज सुरेश गोलंदाजी मार्ग आपल्याला पाहायला मिळतोय. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे तिसरं षटक हाताळण्यासाठी हाणामारीचं षटक. टप्पा पडल्यानंतर थोडीशी उसळी घेतली, तदनंतर पंचांकडे दाद मागितली जाते. पंच वन बाउन्सचा इशारा देत आहेत
वाईट नाही ना? वाईड आहे, वाईड आहे.
आणि इथे मात्र दंडित केलं जाते, म्हणजेच अवांतर धावेने दंडित केलं जाते. एका अवांतर धावेने धावसंख्येत भर पडली. एकोणीस ही धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते.
पुढचा चेंडू आता मात्र सुरेख चेंडू म्हणावा लागेल, परंतु थोडासा भरकटलेला मारा ऑफस्टिकच्या खूपच बाहेर. पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर म्हणजेच अवांतर धावेने धावसंख्येत भर पडलेली पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. एकवीस वीस ही धावसंख्या.
वीस दोन वाईट गेले ना अठरा.
तिसरं हाणामारीचं षटक थोडंसं दबावाखाली गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो सुरेश, कारण या हाणामारीच्या षटकामध्ये मोठे फटके लागवण्यासाठी सज्ज असेल तो फलंदाज आणि ऋषी. आणि मात्र ऋषीच्या या दबावाखाली नक्कीच वारंवार खराब फेकी म्हणावी लागेल ती गोलंदाज सूरज याची. सलग तीन चेंडू आपल्याला वाईटच्या स्वरूपात पाहायला मिळत आहेत, म्हणजेच तीन धावांशी संघ पोहोचतोय एकवीस या धावसंख्येवरती. एक गडी बाद एकवीस अशी धावसंख्या. पहिल्या दोन षटकांमध्ये अठरा धावा जमा केल्या होत्या आणि तदनंतर मात्र तिसऱ्या षटकाच्या सुरुवातीस सलग तीन वाईट चेंडू आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे कुठेतरी गोलंदाज दबावाखाली गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण स्ट्राईकला असेल तो ऋषी आणि ऋषी नावाचं वादळ जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत मोठे फटके पाहायला मिळतील ते जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे संघाकडून. अर्थातच मर्यादित तीन षटकांमध्ये हा सामना जिंकायचा असेल तर मोठ्या धावांचा डोंगर उभा करण्याचं गरजेचं असेल आणि तोच डोंगर उभा करण्यासाठी ऋषी पुन्हा एकदा सज्ज असेल. यावेळी मात्र पुन्हा एकदा खोदून मारण्याचा प्रयत्न, सुरेख चेंडू होता आणि सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल गोलंदाजाचं. स्वतःच्याच फॉलो थ्रू मध्ये एक सा कठीण असा झेल सोपा करून आपल्या गोदीमध्ये विसावून घेतलाय आणि कुठेतरी ऋषी नावाच्या वादळाची खेळी या ठिकाणी संपुष्टात केली. त्या ऋषीला मात्र तंबूत परतावा लागेल. दोन गडी बाद एकवीस अशी धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय.
नवीन बॅटर कोण आहे?
दोन गडी बाद एकवीस अशी धावसंख्या. सलगचे तीन चेंडू वाईड आणि तदनंतर मात्र एक सुरेख चेंडू आपण पाहिला तो गोलंदाज सुरेश याच्या माध्यमातून आणि स्वतःच्याच फॉलो थ्रू मध्ये एक चांगला झेल टिपण्यात यश मिळवलंय. म्हणजेच दोन गडी बाद एकवीस अशी धावसंख्या जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे संघाची. शेवटचं हाणामारीचं षटक म्हणजे शेवटचे पाच चेंडू शिल्लक असतील. या पाच चेंडूमध्ये मोठे प्रहार पाहायला मिळतील का? नवीन फलंदाज प्रदीप स्ट्राईकला. यावेळी प्रदीपचा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. यावेळी लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक घेऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय. तोपर्यंत एका धावेवरतीच समाधान मानतायत. एका धावेनिशी संघ पोहोचतोय बावीस या धावसंख्येवरती. दोन गडी बाद बावीस अशी धावसंख्या म्हणजेच धावफलकावरती नेल्सल फिगर आपण पाहायला मिळते. पुढचा चेंडू गोलंदाज सुरेश याचा. यावेळी मात्र मोठा फटका, पुन्हा एकदा लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक चुकी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषा पार, चौकार. एक साधा सोपा झेल टिपण्याचा प्रयत्न जरूर झाला होता, परंतु थोडीशी हलगर्जीपणा म्हणावा लागेल त्या क्षेत्ररक्षकाचा आणि तदनंतर चेंडू मात्र वन बाउन्स जातोय सीमारेषा पार, चौकार. चौकाराने संघाची धावसंख्या सव्वीस धावफलकावरती आपण पाहतोय. दोन गडी बाद सव्वीस अशी धावसंख्या.
मळाईदेवी चषक दोन हजार पंचवीस चा हा थरार आपण अनुभवतो एम टी सी लाईव्हच्या माध्यमातून. अर्थातच एक नीटनेटकं आयोजन आपण पाहतोय पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत चालू असलेला हा सामना जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे वर्सेस आई वडजाईदेवी माल मालदन. आणि इथे मात्र पंच थोडीशी पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर झेल जरूर झालाय, परंतु यष्टीरक्षकाचा पाय कुठे सीमेवरती होता का हे मात्र चेक करणं गरजेचं असेल. एक प्रामाणिकपणे ना एक चांगला निर्णय देताना आपल्याला दोन्ही पंच मैदानात आपल्याला पाहायला मिळत आहेत. ऑफिशियल पंच दोन्ही नावाजलेले पंच या स्पर्धेदरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इथे मात्र बाद म्हणून घोषित केला जातोय तो दीपक अनिल याला. आणि अनिलची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज साईराज मैदानात सरसावताना आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटच्या हाणामारीच्या षटकाचे दोन चेंडू शिल्लक असतील आणि धावसंख्या आपण पाहतोय सव्वीस ही धावसंख्या धावफलकावरती तीन गड्यांच्या मोबदल्यात. शेवटच्या दोन चेंडूवरती मोठे प्रहार करण्यास सज्ज असेल तो फलंदाज साईराज का गोलंदाज पुन्हा एकदा सुरेश आपल्या गोलंदाजीच्या किमीने एक चांगली गोलंदाजीचं प्रदर्शन करेल का, निर्धाव चेंडू टाकण्यात यश मिळवेल का हे मात्र पाहण्याजोगं असेल.
दोनच मिनिटं राहिलेत म्हणा, आवरा लवकर. पंधरा मिनिटं
शेवटचे दोन चेंडू शिल्लक, थोडीशी घाई करा.
टायमिंग संपलाय म्हणा.
आपला टायमिंग पंधरा मिनिटाचा अवधी मध्ये आपल्याला षटक संपवायचं आहे. यावेळी सुरेख चेंडू बॅटची कट घेऊन चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघ पोहोचतोय सत्तावीस या धावसंख्येवरती. तीन गडी बाद सत्तावीस अशी धावसंख्या. शेवटचा चेंडू अर्थातच सुरेशाच्या मार्फत या शेवटच्या चेंडूवरती मोठा घणाघाती प्रहार करेल का फलंदाज साईराज? आणि नक्कीच प्रयत्न जरूर करेल, परंतु चेंडू मात्र खूपच यष्ट्यांच्या बाहेर होता. आणि तदनंतर मात्र पंच दोन्ही हात जमिनीला समांतर करून अवांतर धावसंख्या घोषित करतायत. म्हणजेच अठ्ठावीस ही धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय तीन गड्यांच्या मोबदल्यात जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे संघाची. पुढचा चेंडू आता मात्र पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने मारलेला फटका डिक्लेअरमध्ये जातोय एका धावेसाठी. एका धावेने संघ पोहोचतोय एकोणतीस या धावसंख्येवरती. म्हणजे तीस धावांचा पाठलाग करायचा तो आई वडजाई देवी मालदन संघाला. अठरा चेंडू आणि तीस धावा असं समीकरण जिंकण्यासाठी आई वडजाई देवी मालदन संघाला. यानंतर होणारा सामना मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली वर्सेस
फिक्स का? आणि दुसरा बॉलला लागलाच नाही तर?
अच्छा वरचंच लावताय का? ठीक आहे. यानंतर होणारा सामना मराठा वॉरियर्स जुळेवाडी वर्सेस या सामन्यातील विजयी संघ.
पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन मळाईदेवी स्पोर्ट्स कुसरुंड आयोजित भव्य दिव्य ही क्रिकेट स्पर्धा पहिलं पर्व आपण पाहतोय. अर्थातच पहिलं एडिशन मळाईदेवी चषक दोन हजार पंचवीस आणि एक शिस्तबद्ध आयोजन असतं पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत. आपण नेहमी स्पर्धा त्यांच्या पाहतो आणि या स्पर्धेमध्ये नीटनेटकं आयोजन बरोबर एक शिस्तबद्ध संघ आपल्याला या असोसिएशनच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याच पद्धतीचं मळाईदेवी चषक दोन हजार पंचवीस सुद्धा आपण अनुभवतोय. अर्थातच ओम साई एम टी सीच्या माध्यमातून ही स्पर्धा संपूर्ण जगभर प्रक्षेपित केली जाते. या स्पर्धेसाठी चला कराटे संघ लगेचच आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्या.
टायमिंग संपलाय म्हणा, टायमिंग जास्त झाला.
तुम्ही पहिल्या इनिंगसाठी सुद्धा तुमची पंधरा मिनिटं बरोबर यूज केली आहे, त्याच्यामुळे आता तसाच तुमचं सहकार्य गरजेचं असेल. चला लगेचच मालदन संघाने सुद्धा आपली सलामीची जोडगोळी मैदानात पाठवायची आहे. पंधरा मिनिटांमध्ये ही इनिंग संपवायची आहे.
मळाईदेवी चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेच्या दरम्यान भागवतजी बागल सर, संजय देसाई साहेब आपलं सहर्ष स्वागत, welcome, सुस्वागतम. सध्या फोर्टी प्लसच्या क्रिकेटमध्ये चर्चेमध्ये असलेलं नाव संजय देसाई आणि या ते देखील फोर्टी प्लसचं चांगलं क्रिकेट खेळतात आणि आपल्या तालुक्याची स्पर्धेला महत्त्वाची उपस्थिती आहे कुसुंड गावची स्पर्धा. आणि कलावती किचन आणि इंटेरियर प्रस्तुत म्हणजेच अनिल पवार साहेब, अनिल दादा हे क्रिकेटवेडे व्यक्तिमत्व, त्यांचा संघ देखील पाटण तालुका प्रीमियर लीगमध्ये सातत्याने खेळत असतो आणि आपल्या गावच्या स्पर्धेला त्यांचं देखील महत्त्वाचं योगदान आपल्याला पाहायला मिळत आहे. चला प्रत्येक टीमला आम्ही नम्र विनंती करतोय, आयोजन कमिटीच्या माध्यमातून तुम्हाला पंधरा मिनिटं दिली आहेत एका डावासाठी, तो डाव तुम्हाला पंधरा मिनिटामध्ये पूर्ण करायचा आहे, कारण आज या स्पर्धेचा पहिला दिवस, एका दिवसामध्ये सोळा संघ खेळणं खूप कठीण, परंतु ते काम आपण सोपं करतो. ज्यावेळेला पाटण तालुका क्रिकेटच्या स्पर्धा होतात या संघटनेचे काही नियम आहेत आणि ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत आणि तुमच्या सहकार्यामुळे आज पाटण तालुक्याचं क्रिकेट एवढं मोठं झालं आहे. त्यामुळे प्रत्येक स्पर्धेला सहकार्य जसं असतं तसं या देखील मळाईदेवी चषकाला आपलं सहकार्य राहू द्या आणि पंधरा मिनिटामध्ये तुम्ही तुमचा डाव पूर्ण करा.
वळूया सामन्याकडे. आई वडजाईदेवी मालदन वर्सेस जुगाईदेवी स्पोर्ट्स कराटे. मालदन संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं आणि तदनंतर फलंदाजीसाठी पाचारण केलं होतं ते कराटे संघाला. कराटे संघाने मर्यादित तीन षटकांमध्ये एकोणतीस धावा जमा केल्यात आणि तीस धावांचा पाठलाग.
करायचा आहे मालदन संघाला. सलामीची जोडगोळी मैदानात आपण पाहतोय. स्ट्राईकला असेल तो संदीप, नॉन स्ट्राईकला असेल तो विशाल. पहिलाच चेंडू सुरेख पद्धतीचा हातात आणि आपल्याला पाहायला मिळालाय तो गोलंदाज शतयू. आणि शतयूच्या बाबतीत सांगायचं झालं तर अर्थातच या अगोदरच्या सामन्यामध्ये मेडन ओव्हरचा ज्याने पराक्रम विक्रम केलाय या स्पर्धेदरम्यान तोच शतायू गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलाच चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळवलंय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा फलंदाजी मार्कवरती संदीप तयार असेल. यावेळी मात्र पुन्हा एकदा गॅप सजवलाय, चेंडूला पाठवलंय वन बाउन्स सीमारेषा पार चौकार. पुन्हा एकदा चार धावांनी वैयक्तिक खातं खोलतोय तो संदीप. संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा करतोय. पहिला चेंडू निर्धाव गेल्यानंतर कुठेतरी गोलंदाजाचा दुसऱ्या चेंडूवरती ताबा मिळवण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला जरूर मिळाला होता, परंतु फलंदाज संदीप याने तो उधळून लावला आणि तदनंतर एक मोठा फटका सजवण्यात यश मिळवले. बिनबाद चार अशी धावसंख्या, तीस धावांचा पाठलाग करायचा आहे. अजूनही सोळा चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. यावेळी मात्र पुन्हा एकदा मोठा फटका. आता मात्र क्षेत्ररक्षक बनून राहिलाय प्रेक्षक. चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार. सहा धावांनी संघ पोहोचतोय दुहेरी धावसंख्येमध्ये. अर्थातच दहा ही धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. तीस धावांचा पाठलाग करायचा आणि त्याच इराद्याने उतरलेली जोडगोळी संदीप आणि विशाल ह्या फलंदाजांची. आणि संदीप मात्र आपला इरादा स्पष्ट करताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू निर्धाव, दुसऱ्या चेंडूवरती चौकार, तिसऱ्या चेंडूवरती षटकार, अशा तीन चेंडूंचं विश्लेषण आपण पाहायला गेलो तर शतायुषीच्या या गोलंदाजीचं. पुढचा चेंडू पुन्हा एकदा नितीन फलंदाजीसाठी तयार असेल. दोन्हीही मातब्बर संघ पुढच्या फेरीत प्रवेश करण्यासाठी आतुरलेले मळाईदेवी चषक दोन हजार पंचवीसच्या या पहिल्या वहिल्या पर्वात चषकावरती नाव कोरण्यासाठी इथे मात्र संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण क्षेत्र कोणतंही असो, संघर्षाशिवाय पर्याय नसतो, कष्टाशिवाय पर्याय नसतो, परंतु जर तुमचे कष्ट प्रामाणिक असतील तर मात्र यशाला सुद्धा पर्याय नसतो. आणि तेच कष्ट करताना दोन्ही संघ आपल्याला मैदानात पाहायला मिळत आहेत. रखरखत्या उन्हामध्ये डिक्लेअर झोनमध्ये एक धाव म्हणजेच अकरा धावा धावसंख्या फलकावरती आपल्याला पाहायला मिळते. बिनबाद अकरा अशी धावसंख्या. पहिलं वहिलं षटक, पॉवर प्लेचं षटक चालू असताना यावेळी मात्र पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर, लेगस्टिकच्या खूपच बाहेरचा चेंडू आणि पंचांनी नक्कीच गोलंदाजाला दंडित केलंय. अवांतर धावेने धावसंख्येत भर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. बारा ही धावसंख्या धावफलकावरती, म्हणजे अजूनही अठरा धावांची गरज असेल जिंकण्यासाठी ते मालदन संघाला.
पहिल्या षटकाचा चार चेंडूंचा खेळ संपलाय, म्हणजे अजूनही दोन चेंडू शिल्लक असतील, म्हणजे चौदा चेंडू आणि अठरा धावा असं समीकरण जिंकण्यासाठी आई वडजाईदेवी मालधन संघाला. यावेळी हलकेच तटवण्याचा प्रयत्न, नक्कीच पॉईंटच्या दिशेने मारलेला हा फटका, सुरेख गॅप निवडला होता तो फलंदाज संदीप याने आणि नक्कीच या चार धावांनी पुन्हा एकदा संघाची धावसंख्या बदलताना आपल्याला पाहायला मिळते. सोळा ही धावसंख्या धावफलकावरती. पहिल्या पहिल्या पॉवर प्ले षटकाचा खरपूस समाचार घेणारी ही फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली ती फलंदाज संदीप याच्या मार्फत.
होऊच शकत नाही, होऊच शकत नाही.
आता मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लगवला, स्ट्रेट ड्राईव्हचा हा फटका, क्षेत्ररक्षक मात्र लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय, थोडासा मिसफील्ड होतोय, नक्कीच इथे मात्र फंबल होताना आपल्याला क्षेत्ररक्षक पाहायला मिळाला आणि इथे मात्र चुकी होते, चेंडू जातोय सीमारेषा पार आणि क्रिकेटमध्ये नक्कीच चुकीला माफी नसते असं म्हटलं जातं. आणि या चार धावांशी पुन्हा एकदा संघाची धावसंख्या बदलताना आपल्याला पाहायला मिळते, वधारताना पाहायला मिळते. वीस ही धावसंख्या धावफलकावरती. आता मात्र पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद वीस अशी धावसंख्या, म्हणजे कुठेतरी विजयाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो आई वडजाईदेवी मालदन संघ. आता नाममात्र दहा धावांची गरज असेल, चेंडू शिल्लक असतील ते बारा. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतोय तो गोलंदाज अनिल, गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र प्रथमच स्ट्राईकला असेल तो फलंदाज विशाल. संदीपने पहिल्या षटकाचा खरपूस समाचार घेतला आणि तदनंतर आता मात्र स्ट्राईकला आलेला विशाल. दहा धावांची अजूनही गरज असेल जिंकण्यासाठी, ती मालदन संघाला या दहा धावांसाठी कशी फटकेबाजी करेल हे मात्र पाहण्याजोगं असेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती अनिल तयार असेल. पहिलाच चेंडू स्लोअर पद्धतीचा चेंडू, चेंडूचा आणि बॅटचा काही नीटसा संपर्क झालेला नाही, फलंदाज बीट होतोय, चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची सांगता, म्हणजेच पहिल्याच चेंडूवरती थोडासा दबाव टाकण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय तो अनिल याचा. यावेळी पुन्हा एकदा मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र जातोय डिक्लर झोनमध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्या पोहोचते ती एकवीस. आता मात्र समीकरण बदलताना आपल्याला पाहायला मिळतंय दहा चेंडू आणि नऊ धावा, दहा चेंडू आणि नऊ धावा. परंतु क्रिकेट असा हा खेळ अनिश्चिततेचा खेळ, शेवटच्या चेंडूपर तो काही सांगता येत नाही. आणि त्याच दरम्यान एक सुरेख असा मारलेला हा फटका, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय.
तोपर्यंत एक धाव पण पूर्ण केली जाते. एका धावेनिशी संघ पोहोचतोय बावीस या धावसंख्येवरती. अजूनही आठ धावांची गरज असेल जिंकण्यासाठी ती मालदन संघाला. आता कुठेतरी अनिलला गोलंदाजी करताना थोडासा विचार करावा लागेल, शैली बदलावी लागेल, जेणेकरून फलंदाज संदीप याच्यावरती दबाव टाकण्यात यश मिळवेल. कारण संदीप आतापर्यंत धडाडीची फलंदाजी करताना या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये जवळजवळ वीस धावा कुठल्या होत्या आणि तोच संदीप पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला हा फटका, एक धाव निश्चित मिळेल.
नो बॉल.
आणि इथे मात्र पंच नो म्हणून चेंडू घोषित करतायत. अर्थातच सर्कलमध्ये मला वाटतं एक एक्स्ट्रा प्लेअर असावा आणि त्यासाठीच नो चेंडू, म्हणजेच दोन धावा आताच्या गणल्या जातील. दोन धावांनी संघ पोहोचतोय चोवीस या धावसंख्येवरती. येणारा चेंडू असेल फ्री हिट, उघडा डोळे बघा नीट या पद्धतीचा हा चेंडू, म्हणजेच गोलंदाजीच्या जखमेवरती मीठ चोळणारा हा चेंडू असेल तो अनिल याच्या.
काम करता येतं मोबाईलचा नाही.
चोवीस ही धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय, म्हणजेच अजूनही सहा धावांचा पाठलाग करावा लागेल. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न फलंदाज विशाल याचा. फ्री हिटचा चेंडू होता परंतु त्याचा पुरेपूर फायदा उठू शकला नाही. संधी मात्र इथे गमावून बसलाय तो फलंदाज विशाल. आयुष्यात प्रत्येकाला संधी निर्माण होत असते, परंतु संधीचं सोनं करणं तितकंच गरजेचं असतं. कारण चहात बुडवलेलं बिस्किट जर तुम्ही वाट पाहत राहिलात तर नक्की ते बिस्किट चहामध्ये गळून पडतं. म्हणूनच प्रत्येक संधीचं सोनं करणं गरजेचं असतं कोणत्याही क्षेत्रामध्ये. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका सजवला, एक धाव निश्चित मिळेल. एका धावेनिशी संघ पोहोचतोय
पंचवीस.
पंचवीस या धावसंख्येवरती.
लावा लावू सर बघा.
बिनबाद पंचवीस अशी धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. अर्थातच आई वडजाईदेवी मालदन संघ तीस धावांचा पाठलाग करताना आतापर्यंत बिनबाद पंचवीस अशी धावसंख्या, म्हणजे आता जिंकण्यासाठी पाच धावांची नाममात्र गरज असेल आणि चेंडू शिल्लक असतील सात चेंडू, सात चेंडू पाच धावा असं समीकरण.
सात.
यावेळी मोठा फटका सजवलाय, चेंडू जातोय षटकारासाठी. म्हणजेच आता मात्र समीकरण पूर्ण आपण पाहिलं तर आई वडजाईदेवी मालदन संघाच्या बाजूने झुकलेलं आणि नक्कीच या ठिकाणी विजय प्राप्त करतायत. सहा धावांनीशी तो मालदन संघ पुढच्या फेरीत प्रवेश करतो. यानंतर होणारा सामना मालदन वर्सेस जुळेवाडी. दोन्ही संघनायकांना विनंती असेल की आपण लगेचच आमच्या समालोचन कक्षाच्या बाजूला नाणेफेकीसाठी यायचं आहे.
संदीप सव्वीस धावा.
या सामन्याचा सामनावीर अर्थातच मॅन ऑफ the match चा प्लेअर ठरतोय टीम संदीप.
सव्वीस धावा.
सव्वीस धावांची खेळी, एक बहारदार खेळी आपण त्याच्यामार्फत पाहिली. नक्कीच संघाला एका हाती विजय मिळू.